केंद्रीय अर्थसंकल्प दोन हजार चोवीसची ज्या पद्धतीनं चर्चा झाली ते पाहता एवढंच सांगता येईल की खोदा पहाड निकला चुहा, अशी प्रतिक्रिया महाराष्ट्र काँग्रेस प्रदेश प्रवक्ता काकासाहेब कुलकर्णी यांनी दिली आहे.
केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी गुरुवारी केंद्रीय अर्थसंकल्प सादर केला, पण सर्वसामान्यांना अपेक्षित असणाऱ्या इन्कम टॅक्स स्लॅबमध्ये कोणतीही विशेष तरतूद करण्यात आली नाही. गृहिणींच्या दृष्टीनं महागाई कमी करण्यात कोणतीही ठोस कारवाई करण्यात आली नाही. खतांच्या किमती, औषधांच्या किमती, बेण्यांच्या किमती आणि विक्रीच्या बाबतीत कोणतंही विशेष धोरण नसल्यामुळं शेतकऱ्यांच्या दृष्टीनं निराशा निर्माण झाली. कांदा उत्पादक, ऊस उत्पादक, कापूस उत्पादक, फळ उत्पादक यांच्या दृष्टीनं विशेष अशी कोणतीही तरतूद करण्यात आली नाही. ज्या पद्धतीनं या बजेटची चर्चा झाली ते पाहता एवढं सांगता येईल की खोदा पहाड निकला चुहा, अशी प्रतिक्रिया महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे प्रदेश प्रवक्ते प्राध्यापक काकासाहेब कुलकर्णी यांनी व्यक्त केली.
अखंड देशामध्ये गेल्या दोन तीन दिवसापासून चर्चा चालू होती की अर्थसंकल्पानंतर देशातील नागरिकांना अतिशय चांगलं वातावरण निर्माण होईल, अर्थव्यवस्था प्रगतीच्या दिशेने जाईल. परंतु आजचा अर्थसंकल्प बघितल्यानंतर मला एवढंच सांगावं वाटेल की खोदा पहाड निकला चुहा एवढंच सांगावं लागेल. त्याचं कारण असं आहे, सर्वसामान्य लोकांना अपेक्षित असणारा इन्कम टॅक्सचा स्लॅब काहीतरी वाढवला जाईल अशी सर्वसामान्यांची अपेक्षा होती, त्याच्यामध्ये कुठलाही बदल करण्यात आला नाही. सर्वसामान्य गृहिणी, ज्या माता भगिनींना गॅसच्या किमती प्रचंड वाढलेल्या आहेत, महागाईचा रोज सामना करावा लागतो, त्याच्यावर नियंत्रण ठेवण्यासाठी या बजेटमध्ये काहीतरी तरतूद होईल अशी अपेक्षा होती, ती सुद्धा कोणतीही अपेक्षा पूर्ण झाली नाही. रोजगाराच्या बाबतीमध्ये दोन कोटी नोकऱ्या देणार गेल्या दहा वर्षापासून मोदींची योजना होती, परंतु त्या बाबतीमध्ये सुद्धा कुठेही ठोस कारवाई करताना आपल्याला दिसत नाही. सर्वसामान्य व्यापारी असतील, सर्वसामान्य शेतकरी असतील, यांच्या बाबतीमध्ये सुद्धा अशा ठोस कोणत्याही ठळक अशा कोणत्याही आश्वासनाची पूर्ती आपल्याला या बजेटमध्ये आपल्याला दिसत नाही. एकंदरीत संपूर्ण बजेटचा अभ्यास बघता केवळ पोकळ घोषणांचा पाऊस आहे, एवढंच मला या ठिकाणी सांगायचं आहे.